लाडक्या बहिणींचे आशीर्वाद, राखीची सुरक्षा कवच आणि प्रेमाची गाठ, माझ्या जीवाला धोका नाही - अजित पवार. उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना मला विविध विभागांचे अधिकारी भेटत असतात. गर्दीमध्ये तुम्ही जाऊ नका असं मला सांगण्यात आलं. माझ्या हातावर या माईमाऊल्यांच्या राख्या आहेत आणि त्यामुळे माझ्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही आणि तोपर्यंत मला कुणाच्याही संरक्षणाची गरज नाही. लाडक्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची गाठ मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझं अंतर्मन सांगते.
ठरवलं मालेगावमध्ये जायचं. मला नाशिक एअरपोर्टला उतरल्यानंतर माय माऊलींनो, मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकारी लोक भेटतात, पोलीस अधिकारी भेटतात, कलेक्टर, एस पी, सीओ आणि बाकीचे आयुक्त हे लोक भेटतात. त्यांनी मला सांगितलं की ajitpawar, गुप्तचर विभाग वाढलेल्या धोक्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या समाजामध्ये चाललेल्या आहेत, तशा काही न्यूज मीडियामध्ये आल्या. अशा परिस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमात विशेषतः जिथं मोठ्या संख्येने महिला असतील तिथं त्या ठिकाणी गर्दीमध्ये तुम्ही जाऊ नका अशा पद्धतीनं मला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि विशेषतः या गुप्त विभागाने गुप्तचर विभागाने सांगितलं की मालेगाव आणि धुळे यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणीच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझं अंतर्मन सांगतंय.
Bureau report, S B N Marathi.